गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे, दिवाबत्ती पण झालेली आहे ना, कामा बी सगळी झालेली आहेत ना. आपली सुरुवात मस्त की सकाळची एकदम चांगली होत आहे ना. आज लास्टचा दिवस घटांचा ना, आज मी देव उठवणार आहे ना. आज तुम्हाला सगळं काही दाखवणार आहे, कारण की मागच्या वेळेला मी ब्लॉग शूट नाही केला, थोडा प्रॉब्लेम होता म्हणून नाही केला मी. चला मग आता लास्टच्या दिवशी मी ब्लॉग शूट करणार आहे ना, तुम्हाला मंदिर दाखवते. माझे घट, माझं मंदिर. गाईस आज खूप मला काम आहेत. आता मी जेवणाची तयारी करते, कारण की आता सगळीजणं येतीलच घट उठवायला. मग आता मी देवपायला जेवणाची तयारी करते. मग भरपूर काही करायचं आहे अजून ना. बारा वाजता घट उठतील ना, तुम्हाला ते दाखवणारच आहे मी. चला मग या. काल जाऊन मी भाजी आणलेली आहे मी बन बनवणार आहोत डांगराची भाजी, डाल भात भाजी, दोन मक्के आहेत, कांदा बटाटे लसूण आणलेला आहे मी काल जाऊन. चला आपण या डांगर आता कापून घेऊया. नाही जेनी बघा आमची किती काळी काळी झालेली आहे. तिला दोन दिवसांनी आंघोळ करायला लागतं. आंघोळीचं नाव घेतलं तर कबाडन जाऊन लागते. हा जेनी चला जायचं आता आंघोळीला, आंघोळीला जायचं ना, चला अंग धुवायला, अंग धुवायला चला. ती तिला बिस्किट पाहिजे, ती बिस्किट बघते बघा. ये घे बिस्किट घे बाबा. ती बघा बिस्किट बघते मा बाबा, घे खा. चला या आपण आता, चला या आता आपण डांगर कापून घेऊया मस्तपैकी, छोटे छोटे पीस करूया आपण त्याचे. चला गाईस, मी आता चामट्या बनवलेल्या आहेत निवदाला देवीला दाखवासाठी. दाल बनवलेली आहे, भाजी बनवलेली आहे ना, इकडे भात घातलेला आहे मी बघा, आत्ताशी भात घातलेला आहे, सगळे झालेलं आहे आपल्याला ना. आता आपल्याला पापड्या अजून तळायचे आहेत गाईस. शेरी झोपले, टी व्ही बघतो ना, तेवर मी तयार होऊन घेते, साडी घालतो. चला गाईस, आता मी साडी नेसलेली आहे आणि आता केस विंचरते. आपल्या देव उठाची तयारी करायची आहे. चला म्हणा, मुस्कान आलेली आहे आपल्या घरी, माझी मदत कराल थोडीशी.
Hi guys.
ना संध्याकाळ हो तिथे.
गाईज, मी हमेशा मदत करायला येतो पूजाची. पूजा कुठल्या अडचणीत पण असेल ना तरी मी येईल.
हम्म. हो का? आणि गाईस संध्याकाळचे आपल्याला गरब्याला जायचं आहे, काहीतरी वेगळंच काहीतरी बनवून जायचं आपल्याला.
हा गाईज, आम्ही काहीतरी बनणार आहोत.
आणि हा ब्लॉग एकदम कंटिन्यू चालूच ठेवा तुम्ही. हा लय चांगला काहीतरी तुम्हाला फेशियल काहीतरी बघायला भेटेल आम्हाला तुम्हाला.
कधीच टिप नका करू.
हम्म, चला.
विनाशी पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर आरती ओवाल आरती ओवाल जय देव जय देव ये यो विठ्ठले माझे माऊली ये ये यो विठ्ठले माझे माऊली वाली ये यो विठ्ठले माझे माऊली.
ए परसत करायला या ताट आण, मोठा मोठा ताट घेऊन ये जा, मोठा ताट घेऊन ये जा. परसत करतो ना. हा. चला गाईस, आता सगळी जण गेलेली आहेत. अव, उपास बिपास सगळं सोडून झालेलं आहे, सगळी पाहुणी गेलेली आहेत. आणि मी आता हे खातोय अं, चामट्या. आणि इथे येऊन बसले बघा
आई बघ कशी भिकाऱ्याच्या सारखी बसल्या गाईज.
गवलन. संध्याकाळची तयारी करायची आहे. संध्याकाळचे काय करायचं काय नाही, सगळी वस्तू जमा करायची आता आम्हाला. नक्की बघा.
संध्याकाळची फुल राडा करू राडा.
हम्म.
शिरी जरासं.
हा गाईस, मी चेंज झालेला आहो साडी बिडी करून. आम्ही तबेला नाही आल्या पेंडा न्यायला, कारण की संध्याकाळचे आपलं फंक्शन आहे ना मस्त.
आम्ही बनणार आहोत गाईज काहीतरी मस्तपैकी.
हा ते बनण्यासाठी आम्ही पेंडा घ्यायला आलो.
चलू आम्ही आम्हाला दे.
या बाजूवाली आपली अं, यांच्या म्हशी आहेत, अख्खा तबेला यांचा. या तुम्हाला दाखवता म्हशी दाखवता तुम्हाला, या तुम्हाला दाखवता.
बघा तुम्हाला दाखवतो
हे बघा गाईस, आणि जेनी बी आले, जेनी आता घाबरल. हे बघा या म्हशी आहेत, म्हशी आहेत.
गाईज, एक लात दिली तर मला उरवल.
आणि आपण इथं पेंडा नेणार आहोत भात जोराला. ओके गाईस, आणि एक वस्तू ना
ए भाभी, ऐसा कौन सा जो क्या बोलते इसको, भैंस है, उसको हाथ लगाया तो मारती नहीं. एक लात दिया तो सीधा मेरे को घर पे भेजेगी.
भैंस का की गाय को?
हाँ, गाय क्या भैंस कौन से ऐसा है जी मारणार नाही मला.
हो नाही मारते.
मारती.
हा मारली तर एक लात दिली तर डायरेक्ट घरी जाईन मी.
हा.
गाईज, आम्हाला असं करायचं. बघ कशी पूजा करते. पूजा कर.
आएंगे का? आओ ना उधर आज
गाईज खूप मजा येणार आहे, खूप म्हणजे ना खूपच मजा येणार आहे. कारण की गाईज आम्ही तशी बनणार पण आहो ना, डरम घेणार आहो असं डोक्यावर डरम.
नहीं इधर नहीं, बस स्टॉप पे.
पूजा बघ किती पेंडा रास आहे.
किती घ्या?
घे जरा बरा घे,
दोन तिघी चौघी जणी आहेत ना.
पाच पाच समजून घे, जरा जास्ती घे पूजा, जरा जास्ती घे पूजा.
हाँ धान कुटेंगे हम अभी.
चल
हाँ गमेल भी लेके जा, जाएगा हम लोग.
गाईज चाललो आम्ही. मम्मी मारतील मला.
गमेल में डाल के लेके आएंगे, एक ड्रम लेके जाएंगे जोड़ने के लिए.
जोडने के लिए ना. आपली जुली निघली का?
हाँ
हा जोर से जोडेंगे हम लोग. तर गाईज चाललो आम्ही.
दाखव ना काय बोलून त्याला, बेलाचा फल, बेल फल, बेल फल पुरा भरले, पुरा भरले, पुरा भरले.
काय त्या गाईज दिसला का? गाईज हा ना पिकला ना खाता याला मस्त लागतो, मग खातो मी याला.
हो हा खातात ना.
हा गोड लागतो गाईज. बघा आमची जेनी बघा.
ए जेनी,
तर काय चला हवे रोड आहे गाईज आमच्या इथे ना, हवे रोड आहे बघा. माडा आहे माडा. गाईज बघा माझं पप्पा
रावण बना रे आंटी.
चिकनचं दुकान साफ करतोय.
चल रे आशू बनाएंगे. ए पक्का माझा
<laughs> आयुष्यभर शिवा दिल्या.
बघ ना.
गाईज पप्पा माझा दुकान साफ करतोय.
मम्मी एकच करतोस तू?
ही लोक बघा.
ये दूसरा बोलाना पड़ेगा. बोल फेक, बोल फेक.
आता नाही ना बॉल. गाईज हा डरम घ्यायचे मला, हा हा छोटासा तो घ्यायचे. तर त्याच्यात ना पाणी आहे बघा, पाणी याच्यात. तर हा पाणी खाली करायचे नाही, या कसं मी डोक्यावर घेणार, याच्यावर ना भात झोडायचे मला याच्यावर. तर हा मी पहिले खाली झोपवणार याला ना मग झोडत. बघा गाईज पूजा बघा,
हे नको थांब की काही
दाखवून दे ना जरासं गाईजला पण आपल्या.
कसं जायचं
कसं विषय नको नको दलिद्रे नको करू,
असं झोपते ना.
खराब करशील ठेवजा अगोदर आपल्याला भेटत नाही लवकर कुठं. तर चला गाईज तुम्ही ना कंटिन्यू राहा, कंटिन्यूज.
खतरनाक कांड झालाय बघा, खुर्ची तुटली आहे.
ए इक्रम हट! त्याला माझीच व्हिडिओ घ्यायला लागतं. जा ना अशोक.
चांगला पारला बरं विक्रम पारला. इकडे बघ ना काय विक्रम पारला.
गु- विक्रम नाही, गुरुचीच पारली.
उंची पारली, उंची बी चांगलीच. हे बघ याला लाव ना असं आहे बघ कसं. हं, आता वाटतं ना बघू लांब हो. आता आला दवाखान्याच्या उठून.
हम्म इथे बोल काय. हम्म.
जा अशा वेळी बघून ये जा, आता वाटतं तरी.
बाहेर घेता आता डरम घेता. मुस्कान का निल्ला डरम निल्ला.
गाईस बघ.
गाईच गाईच आम्ही बघा चालले शेतावर.
नीचे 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 हमारे मुंह पे कहाँ पर.
नीचे दिखाई.
गाईस आम्ही फायनली आम्ही निघलेलो आहेत.
ए
बघू शकता आमचं लुक एकदम. अं, तुम्हालाही वाटलं असं आम्ही शेतावर चालल्या, पण शेतावर चालले आम्ही. बाजारात चालले गाईस ना, खूप पाऊस पडतोय.
अग टॉर्च लावले त्यांनी, शूट नाही करत.
नाही ना टॉर्च नाही लावला त्यांनी, कॅमेरा चालू आहे.
गाईच मी कशी दिसते बघा. ड्रम घेतली डोक्यावर, मान भरले रास, काही दिसत नाही चष्म्यान.
आणि माझा भात माणूस बसले. गाईस आम्ही सगळी जण आलेलो आहेत ना. आताशी लाईट आली तेव्हापासून आम्ही इथंच बसलेली आहे ना, लाईटीची वाट बघत होतो. आता जस्ट लाईट आलेली आहे, आता आम्ही चाललो.
आमचा मेन काम या ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये.
कमॉन चला मग. ओके गाईस चला. थांबा थांब थांब थांब.
चल पुढं.
आपल्या जागा बघ, भात जोराला आली जागा बघ. ओला आले, ओला आले. हा?
एकच नंबर.
पिलू उभा राहा. नाही राहू शकत. अरे ही भेटली आता जरा टाका.
जराशी तरी हल.
हालाचा नाही, हालाचा नाही. तिथं दगडाची मूर्ती आहे, ती हलेल कशी?
बरं झालं धरलीला लय.
हो. बाबा टिल्लू.
बाबा करायचं की जेव
साई.
या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व महिलांना विनंती आहे की आपण सर्वांनी गरब्याला सुरुवात करायची आहे. आपल्या गावात
बोल बोल.
तर गाईस तिथं चुत्यांगटणी गिफ्ट वाटतात, बघू शकता तुम्ही. एकदम चुतिया मनुष्य आहेत ती. गाईज, यो यो ब्लॉग करतो माझा, बघा यो, यो.
अरे हो ना.
गाईज, ब्लॉगर दाखवित नाही स्वतःचा कव्हर दाखवित ना लास्ट. गाईज, ती चुतिया सगळी नासाला गिफ्ट देतात ना, अशी चुतिया झाली एक नंबरची. हा, यो बघा, यो हसते गाईज, बघा बघा ना, यो पण याचं दात काढतो बघा ना.
काय याने एवढी मेहनत केली, याला भेटला ना काय?
गाईज, आवडी मेहनत केले. इन्स्टा ब्लूटिक भेटले, तुम्ही सपोर्ट दाखवा म्हणा फक्त आवडा आणि ब्लूटिक भेटले इन्स्टावर, मला फॉलो करा.
वेशभूषा यांनी केली होती या ठिकाणी आपल्या शेतीविषयक. आता आपली जी कापणीची सीझन येणार आहे आणि त्याचं प्रत्यक्ष या ठिकाणी दाखवण्याचं काम या कलाकारांनी केलेलं आहे आणि त्यांचं देखील या ठिकाणी मंडळाच्या वतीने, त्याचबरोबर आयोजक किरण शेठ ठोंबरे यांच्या वतीने या ठिकाणी सन्मान होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
अचूक ना, नको मस्त नको.
धन्यवाद.